नेहमी आम्ही ट्रिपा करत असतो. तर एक वेळेला आम्ही दिल्लीची ट्रिप केली, काशीची काशी यात्रा केली. पण आमच्या त्या ट्रिपमध्ये असे लोक होते की त्यांनी कधी घर सोडलेलंच नव्हतं, कधी घरातनं बाहेर पडले नव्हते. आणि त्यांनी एकदम काशी यात्रेचं जर गेले तर त्यांना कसं म्हणजे त्या ते वेळचे जे जे विनोद झाले ते मी तुम्हाला शेअर करते. त्याचं अलाहाबादला गेलो तर तिथं गंगा स्नानाचं महत्त्व, खूप महत्त्व. मग आम्ही काय केलं, ह्या बायकांनी काय केलं की एकमेकीने सांगून ठेवलं की तू माझ्या अंगावर पाणी घाल, मी तुला आंघोळ घालते, तू मला आंघोळ घाल, गंगा स्नान आपण करूया. मग त्यातल्या एका बाईनं काय केलं, एका बाईने सांगितले की फोटोवाल्याला आम्ही जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आमचे फोटो काढ गंगा स्नानाचे. इतर बायकांना माहीत नव्हतं, त्यामुळं तो माणूस आला फोटो काढताना असा फोटो फोटो काढायला लागला. त्या बायकांना माहीत नसल्यामुळं त्या बायका चिडल्या. त्या म्हणाल्या, ए मुर्द्या, कुठं आलायस इथं, बाया माणसं आंघोळ करत्यात, तुला काय आया बहिणी कोण आहेत का नाहीत? हा, तो त्यांना हिंदी काय म्हणजे मराठी कळत नव्हतं, त्यामुळं तो म्हणला काहीतरी बिनसलं यांचं. तो म्हणला, क्या परेशानी है बहीणजी, भन कुणाला म्हणतोस, मी काय तुझी भन आहे काय, गोड नाही तर नातं लावू नकोस, मी काय तुझी भन नवा. अरे बाया माणसाचे फोटो काढायचं धाडस करायला लागलायस, तुला माहिती आहे का आम्ही कोल्हापूरच्या रणरागिणी आहे, तुला असं ठेवणार नाही शिल्लक. त्यानंतर ती जिने सांगितले ते फोटो काढायला, ती म्हणली अगं मर्दिनी मीच त्याला फोटो काढायला सांगितला. असं होय, अगोदर आम्हाला सांगायचे नाहीस. मग त्या म्हणाल्या, मामा आता आमचा फोटो येतोय का बघा, आम्ही सगळे येतोय का बघा, सगळे चांगला चांगला फोटो काढा मामा, हो मामा. आमची ट्रिप सुद्धा कशी संपली आम्हाला कळलं सुद्धा नाही. आणि ह्या कशामुळे झालं, ह्या कारण ह्या बायकांना कधी बाहेरचं जगच माहीत नाही, त्यांनी घर कधी सोडलं नाही, म्हणून त्यांना हे सगळं माहीतच नव्हतं. तेव्हा माझं असं सांगणं की पर्यटन करा, बाहेर पडा, जगाचं दर्शन घ्या आणि आपलं ज्ञान वाढवा. सहलीला जायचं असेल तर VS पर्यटनला जावा, त्याला पर्याय नाही. ते लोक इतकी काळजी घेतात, आमच्यासारख्यांची अगदी व्यवस्थित नेऊन व्यवस्थित आणतात. तेव्हा तुम्ही VS पर्यटनला दुसरा पर्याय नाही.